कणकवली तालुक्यातील पंचायत समितीचा निकाल लागून काही दिवस झालेले आहेत. एकंदरीत सोळा पंचायत समिती सदस्य होते आणि आता या निकालानंतर उपसभापती आणि सभापती निवडीची आता जी कार्यवाही जाहीर होईल, गॅझेट आल्यानंतर जाहीर होईल. पण नेमकं उपसभापती आणि सभापती कोण होणार हे देखील पाहावं लागणार आहे. एकंदरीत सोळा सदस्य आहेत, त्यातले दहांची जी निवडणूक आहे ती झालेली होती, सहा हे बिनविरोध झाले होते. याच संदर्भात आपण आपले सहकारी जे आहेत ते स्वप्नील वरवडकर यांच्याकडून चर्चा करणार आहोत. स्वप्नीलजी नमस्कार. निवडणूक झाली, शांततेत पार पडली पंचायत समिती निवडणूक होती. दहा जे पंचायत समिती सदस्य आहेत एकंदरीत त्यांची निवडणूक पार पडली. काही ठिकाणी शिंदे सेनेचे, काही ठिकाणी भाजपचे. काय एकंदरीत सांगाल आता सभापती आणि उपसभापतीची निवड आहे?
मुळात Kankavali Panchayat samiti असेल किंवा Kankavali Panchayat समितीच्या अंतर्गत तालुक्यातील सर्व जिल्हा परिषदेचे मतदारसंघ असतील, इथली जी निवडणूक आहे ती एकतर्फी होणार हा कुठेतरी अंदाज होताच. कारण ह्या तालुक्यावरती नारायण राणे असतील, नितेश राणे असतील यांचं एक भलं मोठं वर्चस्व आहे. वेळोवेळी सगळ्या निवडणुकांमध्ये वर्चस्व दिसून आलं आहे आणि ही निवडणूकसुद्धा त्याला अपवाद नव्हती. यावेळी तर आपण सातत्याने असंही बघितलं की आतापर्यंत ज्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका व्हायच्या तिकडे भलेही कणकवली तालुक्यामध्ये विरोधकांच्या हाती काही मिळत नव्हतं, पण तरीसुद्धा किमान विरोधक असायचे, उमेदवार असायचे. यावेळचं चित्र होतं ते त्याहीपेक्षा वेगळं होतं. ज्यावेळी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होती त्यावेळी विरोधक जे आहेत मग ती उबाठा शिवसेना असेल, काँग्रेस असेल, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस असेल, त्यांना उमेदवार भेटणं देखील मुश्किल होऊन बसलं होतं. आणि याचाच परिणाम असा होता की आपण पाहिलं की निवडणुकीच्या आधीच तालुक्यातील सहा पंचायत समित्या, दोन जिल्हा परिषदा बिनविरोध झाल्या होत्या. मग त्याच्यानंतर आता जी उर्वरित जागा होत्या त्यांच्याकडे निवडणुका झाल्या खऱ्या, पण तेथे आपण बघितलं किरकोळ फोंडाघाट जिल्हा परिषदेचा अपवाद वगळला तर सगळ्याच निवडणुका आहेत ज्या एकतर्फी झालेल्या आहेत. आता प्रश्न आहे कणकवलीचा सभापती कोण होणार? कणकवलीचं पंचायत समितीचं जे सभापतीपदाचं आरक्षण आहे ते ओबीसी महिला प्रवर्गासाठी आहे. या प्रवर्गामधून कोण कोण निवडून आलं आहे तर नांदगावमधून हर्षदा वाळके आहेत ज्या बिनविरोध निवडून आलेल्या आहेत. दुसऱ्या बाजूला नाटळमधून सायली कृपाळ आहेत, त्यासुद्धा बिनविरोध निवडून आलेल्या आहेत. हरकुळ बुद्रुक जो मतदारसंघ आहे तिकडून दिव्या पेडणेकर यासुद्धा बिनविरोध निवडून आलेल्या आहेत. तर जिल्हा प माफ करा पंचायत समितीचं जे सभापतीपद आहे ते ओबीसी महिला प्रवर्गासाठी असल्यामुळे ह्या ज्या तीन महिला आहेत ह्या तिघांपैकी कोणाला तरी संधी मिळणार आहे. आता याच्यामध्ये बघायला गेलं तर हर्षदा वाळके आहेत, या यापूर्वी पंचायत समिती सदस्य होत्यासुद्धा. आपल्या नांदगाव गावचं त्यांनी सरपंच पदही भूषविलेलं आहे, साहजिकच एक अनुभवी चेहरा आहे. दुसऱ्या बाजूला ज्या दिव्या पेडणेकर आहेत त्यांनी मागील मागील टर्ममध्येच कणकवली पंचायत समितीचं उपसभापतीपद भूषविलेलं आहे. आणि तिसऱ्या बाजूला सायली कृपाळ हा एक नवीन चेहरा आहे. त्याच्यामुळे सद्यस्थितीत हर्षदा वाळके आणि दिव्या पेडणेकर यांच्यापैकी कुणाला तरी संधी मिळू शकेल. पण दुसरी एक बाजू अशी आहे, नारायण राणेंचं जर कणकवली पंचायत समितीच्या बाबतीत समीकरण बघितलं तर अडीच वर्षाचा जो कालावधी असतो आरक्षणाचा, पण नारायण राणे दोन चेहऱ्यांना संधी देतात सव्वा सव्वा वर्षाची, असं आपण अनेकदा बघितलं आहे. त्याच्यामुळे हर्षदा वाळके आणि दिव्या पेडणेकर ह्या दोघांनाही कदाचित सभापतीपद भूषविण्याची संधी मिळेल असं वाटतं आहे सध्या.
एकंदरीत उपसभापती पण नवीन चेहरे किंवा काही भाजपचे जे आहेत ते सदस्य झालेले आहेत, काय सांगाल?
उपसभापती पदासाठी नक्कीच कणकवली तालुक्यामध्ये भरपूर इच्छुक असणार आहेत, कारण अनेक चांगले चेहरे निवडून आले आहेत. त्याच्यामध्ये भाजपचे तालुका उपाध्यक्ष सोनू सावंत, राजेश उर्फ सोनू सावंत हे वरवडे पंचायत समितीमधून बिनविरोध झालेले आहेत. दुसऱ्या बाजूला हरकुळ खुर्द जो पंचायत समिती मतदारसंघ आहे तिकडे चंद्रहास उर्फ बबली बबलू सावंत हे निवडून आलेले आहेत. आता बबलू सावंत हे यापूर्वी डांबरे गावचे सरपंचसुद्धा होते. सरपंच या नात्याने त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. सोनू सावंत जे आहेत त्यांचा वरवडे गावामध्ये सातत्याने संपर्क असतो. दुसऱ्या बाजूला हळवल गावचे जे माजी सरपंच आहेत प्रदीप गावडे, जे आता कळसुली मतदारसंघातून निवडून आलेले आहेत, ते सुद्धा उपसभापती पदासाठी नक्कीच एक चांगला चेहरा आहे. साहजिकच असे तीन ते चार नावं आहेत की ज्यांच्यापैकी कोणाला तरी उपसभापतीपद मिळू शकेल.
हे झालं पंचायत समिती. जिल्हा परिषद एकंदरीत बघितलं तर जिल्हा परिषदचे सध्याची परिस्थिती काय आहे?
जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद जे आहे ते सर्वसाधारण प्रवर्गासाठी आहे. साहजिकच संबंध जिल्हाभरातून जिल्हा परिषद अध्यक्ष होण्यासाठी भरपूर जण इच्छुक असणार, यामध्ये काही वाद नाही. याच्यामध्ये आपण कणकवली तालुक्याचा विचार केला तर कणकवली तालुक्यामध्ये नाटळ आणि हरकुळ बुद्रुक हे जे दोन जिल्हा परिषद मतदारसंघ होते जे खुल्या प्रवर्गासाठी होते आणि विशेष म्हणजे तिकडून राणेंचे दोन तगडे उमेदवार निवडून आलेले आहेत. नाटळमधून गोट्या सावंत निवडून आलेले आहेत. हरकुळ बुद्रुक पंचायत जिल्हा परिषद मतदारसंघातून मनोज रावराणे निवडून आलेले आहेत. विशेष म्हणजे दोघेही चांगल्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत. आता गोट्या सावंतांविषयी बोलायचं झालं तर गोट्या सावंत हे यापूर्वी जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष होते, नंतर ते जिल्हा परिषदेचे अध्यक्षही झाले होते आणि जवळपास दुसरी तिसरी त्यांची टर्म आहे जिल्हा परिषदेची, जिल्हा परिषद सदस्य म्हणून. मनोज रावराणे यांचा विचार केला तर मनोज रावराणे हे मागील वेळी कणकवली पंचायत समितीचे सभापती होते. भाजपचे ते कणकवली विधानसभा प्रमुखही आहेत. साहजिकच हे दोन्ही चेहरे आहेत हे अनुभवी आहेत, त्याच्यामुळे जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद यावेळी कणकवली तालुक्याला मिळावं अशी अपेक्षा कणकवलीकर नागरिकही करतायत आणि जर ते मिळालं तर ह्या दोनपैकी एका नावाला नारायण राणेंची पसंती असू शकेल.
निश्चितच ही पसंती जिल्हा परिषद झाली. पंचायत समितीची एकंदरीत गेल्या जे सात वर्ष आहे ते त्यानंतर निवडणूक एकंदरीत झालेली आणि पंचायत समितीचं कामकाज आहे ते आता सात वर्षानंतर सभापती उपसभापतीपद मिळणार आहे. एकंदरीत स्थानिकांची नागरिकांची कामं काही रखडली आहेत का, एकंदरीत काय परिस्थिती आहे किंवा पुन्हा जे सभापती उपसभापती बसल्यानंतर कामं जलद गतीने होतील असं काही एकंदरीत वाटतं?
अर्थातच साधारणपणे तीन वर्ष ह्या कणकवली पंचायत समितीला सभापती किंवा उपसभापती नव्हता. साहजिकच लोकांची कामही सातत्याने प्रलंबित राहत असतात. अर्थातच सर्व जे कणकवलीकर नागरिक असतील हे निवडणुकांची वाट बघतच होते, त्याच्यामुळे आता ही सभापती आणि उपसभापती निवड आहे. वास्तविक ह्या निवडणुकीला उशीर झाला होता, जवळपास तीन वर्षापासून हे सर्व रिक्त होतं. त्याच्यामुळे आता जी सभापती आणि उपसभापतीपद निवड जी होणार आहे हे लवकरात लवकर व्हावी अपेक्षा नागरिक करतायत.
निश्चितच या Kankavali Panchayat samiti आणि स पंचायत समितीचे सभापती आणि उपसभापतीची निवड व्हावी हे कणकवलीतील नागरिक वाट पाहत आहेत. पण बघितलं तर सभापतीसाठी हर्षदा वाळके आहेत, पेडणेकर आहेत, यांचे दावेदार असू शकतात. तसंच उपसभापतीसाठी चंद्रहास उर्फ बबलू सावंत, तर दुसऱ्या बाजूला बघितलं तर सोनू सावंत हे देखील दावेदार असू शकतात एकंदरीत. पण आता नेमकं आता शासनाचे जे गॅजेट आल्यानंतर सभापती उपसभापती Kankavali Panchayat समितीचं कोण होतं हे आता पाहावं लागणार आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, Kokansad Live, Kankavli.